रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय मनुष्य जीवनातील गर्व आणि अहंकाराबद्दल वर्णन करतायत. तुकोबाराय भगवंताकडे मागणी करतायत की हे परमेश्वरा, हे सृष्टीच्या नायका, माझ्या जीवनामध्ये माझ्या अंगी कधी अहंकार आणि अभिमान येऊ देऊ नकोस. कारण भगवंता, जर माझ्या अंगी अहंकार आणि अभिमान आला तर माझं जीवन, माझं मन हे तुझ्यापासून दुरावलं जाईल. आणि जर माझं मन तुझ्यापासून दुरावलं जाईल तर माझं जीवन क्षीण, माझं कमजोर होईल. भगवंता, माझ्या जीवनाचं सर्व सार म्हणजे तुझी भक्ती आणि तुझ्याविषयी तुझ्या चरणाशी असलेलं माझं मन आहे, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, पहिले आपण अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया या अभंगाचा अर्थ. तुकोबाराय म्हणतायत, नको मज ताठा नको अभिमान, तुझ विनशीन होतो जीवा, दुर्धर हे माया न होय सुटका, वैकुंठ नायका सोडवी मज, तुका म्हणे तुझे झाले या दर्शन, मग निवारण होईल सर्व. दुर्धर हे माया न होय सुटका, वैकुंठ नायका सोडवी मज. अतिशय गोड वर्णन माझ्या तुकोबारायांनी या ठिकाणी केलेलं आहे. तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये म्हणतायत, नको मज ताठा नको अभिमान, तुझ विन क्षीण होतो जीवा. तुकोबाराय देवाकडे प-, प्रार्थना करतायत. तुकोबाराय म्हणताय, भगवंता माझ्यामध्ये ताठा आणि अभिमान येऊ देऊ नकोस, कारण तुझ्याशिवाय माझं मन आणि जीवन क्षीण म्हणजे कमजोर होतं देवा. जर तूच माझ्या जीवनामध्ये नसशील तर माझ्या जीवनाला जगण्याला काहीच अर्थ उरत नाही, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एक उंच पर्वतावर एक विशाल वृक्ष होता आणि त्या वृक्षाला आपल्या उंचीचा खूप अभिमान होता. तो इतर लहान व-, वृक्षांना, वनस्पतींना तुच्छ मानत असे. एकदा काय होतं, जोरदार वादळ आणि खूप जोराचा पाऊस त्या ठिकाणी येतो.
लहान झुडपं आणि जे झाडं जमिनीला टेकून वाकतात आणि ते झाडं वाकल्यामुळे, त्या जमिनीला टेकल्यामुळे ते झाडं तुटून जात नाहीत. पण जो गर्विष्ठ वृक्ष असतो, जो ताट त्या डोंगरावरती उभा असतो, त्याचं होतं काय मात्र, वादळ एकदम भयान असते आणि तो वृक्ष असा ताट उभा असतो आणि त्या वादळाच्या जोरावरती तो न वाकल्यामुळे तो मोडून पडतो आणि मोडून पडल्यानंतर त्या वृक्षाचा जो ताठा, जो अभिमान, जो त्याच्या अंगी गर्व भरलेला असतो तो मोडून पडतो. पण जे नम्रता बाळगणारे छोटे छोटे वृक्ष आहेत, ज्यांच्या अंगी नम्रता होती, ज्यांच्या अंगी झुकण्याची शक्ती, नम्रता होती, ते झाडं त्या वादळापासून वाचले जात आहेत. म्हणजे तुकोबाराय आपल्याला या ठिकाणी म्हणताय, जर आपला अहंकार त्या विशाल वृक्षासारखा असेल तर आपण त्याचप्रमाणे येणाऱ्या आयुष्याच्या अनेक वादळांमध्ये मोडून पडू. त्यामुळे अंगी न विनम्रता ठेवा, उगाच गर्वाने ताटमानाने जगू नका. कितीही संपत्ती असेल, कितीही पैसा असेल, तर परंतु ज्या व्यक्तीच्या अंगी नम्रता असते त्याचंच वर्णन, त्याचंच कौतुक हे जग करत असतं, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, दुर्धर हे माया न होय सुटका, वैकुंठ नायका सोडवी मज. काय गोड वर्णन तुकोबाराय या ठिकाणी करतात. तुकोबाराय म्हणतायत की मला या मायेपासून मुक्त कर देवा, ही माया माझी काही केल्या सुटना गेली आहे. म्हणजे बघा, संसारामध्ये मोह, लोभ यापासून मुक्ती म्हणजे खूप कठीण काम आहे, परंतु यातून माझी सुटका होत नाहीये. हे वैकुंठ नायका, हे विष्णू परमात्म्या, हे सृष्टीच्या नायका, तू मला यातून सोडव, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. म्हणजे प्रत्येक चरणामध्ये तुकोबाराय भगवंताकडे विनंती करतायत की देवा, देवा मला या संसाररूपी मोहामधून वाचव, माझ्या अंगी ताटपणा, माझ्या अंगी गर्व अहंकार येऊ देऊ नको, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एका सरोवरामध्ये एक मासा एका जाळ्यामध्ये अडकला जातो आणि जाळ्यात त्याला भरपूर खाणे खायला मिळाले पण त्याला हे कळालं नाही की तो त्या जाळ्यामध्ये अडकला गेलाय. आणि त्या जाळ्यातल्या त्या खाण्याकडे बघून तो इतका निवांत रमला की त्याला त्या जाळ्यामधून बाहेर पडण्याचा विचारच आला नाही. त्याला तो सुचलंच नाही की आपण त्या जाळ्यामधून बाहेर पडावं. म्हणजे भलेही त्या जाळ्यामध्ये त्याला खायला खूप चांगलं होतं, परंतु जेव्हा ते जाळं वर खेचलं गेलं की तेव्हा त्याचा मृत्यू होणार आहे हे त्याला माहीत नव्हतं. मग काय होतं, जेव्हा ते जाळं हळूहळू हळूहळू वरती सरकायला लागलं तेव्हा त्याला जाणीव झाली की बाबा आता आपण जाळ्यामध्ये अडकलोय आणि आपला मृत्यू अटळ आहे. परंतु जेव्हा त्याला हे समजलं तेव्हा मात्र खूप उशीर झालेला होता. त्याचप्रमाणे तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय, आपणही संसारातील सुख सुविधा यांच्या मोहामध्ये असे अडकून जातो की त्याच्यापासून बाहेर पडण्याचं विचार आपल्या मनामध्ये येत नाही. ज्याप्रमाणे तो मासा त्या जाळीमध्ये खाण्याच्या मोहाने एवढा रमून जातो की जेव्हा तो जाळी वर काढताना त्याच्या लक्षात येतं की आपण जाळ्यामध्ये अडकलोय. त्याचप्रमाणे इथे तुकोबाराय म्हणताय, आपली ही गत या संसाररूपी जाळ्यामध्ये त्या माशाप्रमाणे झालेली आहे. आणि त्या माशाप्रमाणे आपण जेव्हा या संसाररूपी जाळ्यामध्ये अडकले जाऊ तेव्हा आपल्याला वाचवण्या वाचवण्यामध्ये किंवा वाचवणारा फक्त आणि फक्त देवच आहे, तोच आपल्याला या जाळ्यामधून बाहेर काढू शकतो असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. पुढे तुकोबाराय म्हणतायत, तुका म्हणे तुझे झाली या दर्शन मग निवारण होईल सर्व. बघा, तुकोबाराय परत भगवंताला म्हणतायत, देवा हे परमेश्वरा, एकदा का तुझं दर्शन झालं की माझ्या आयुष्यातील माझ्या मनातील सर्व दुःख ताठा आणि हे माझ्या भोवतालचं मोहाचं जाळ आहे ना देवा, हे नष्ट होईल. कारण तुझं दर्शन मला होणं त्यासाठी खूप गरजेचं आहे. तुझे एकदा का दर्शन झालं की माझ्या आयुष्यातून सर्व या मोहाच्या बंधनामधून मी मुक्त होईल असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक लहान मूल एका खूप मोठ्या जंगलामध्ये हरवतं आणि त्याला खूप भीती वाटायला लागते. काळोख्याची रात्र असते आणि त्या काळोख्याच्या रात्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येत असतात. त्या आवाजाला ऐकून त्या मुलाचं रडणं सुरू होतं आणि अचानक त्याला त्याच्या आईचा बोललेला आवाज येतो.
बघा, त्या पूर्ण काळोख्या रात्रीमध्ये तो मुलगा जंगलामध्ये एकटा फिरतोय. चिर्र असा अंधार पडलेला आहे. सर्वत्र त्या किड्यांचा, बेंडक्यांचा ओरडण्याचा आवाज येतोय. त्या मुलाचं हृदय एकदम घाबरलेलं आहे आणि त्या क्षणाला अचानक त्याच्या आईचा आवाज त्याच्या कानावरती पडावा आणि त्या मुलाने त्या आईला बघावं आणि त्या आय त्याच्या आईला पाहिल्यानंतर एका क्षणार्धात त्या लहान मुलाची सर्व भीती निघून जावी, त्याला गगनात मावेनासा असा आनंद व्हावा आणि त्याच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट व्हावं. त्याचप्रमाणे इथे तुकोबाराय म्हणताय, भगवंता ज्याप्रमाणे त्या मुलाला त्याच्या आईकडे बघून जेवढा आनंद होईल, जेवढा आनंद झाला, त्याचप्रमाणे देवा तुझं दर्शन झाल्यावर माझ्या मनातील चिंता आणि दुःख नाहीसे होते. तुझं दर्शन म्हणजे केवळ तुझी मूर्ती पाहणे नाही, तर त्याच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे की देवा तू माझ्या आयुष्यातील सर्व कष्ट, सर्व दुःख नाहीस करतोस. त्यामुळे देवा तुझं दर्शन झालं की माझ्या मनाला समाधान वाटतं. असं अतिशय गोड वर्णन करणारा मागणीपर विनंतीपर अभंग आपण आज या ठिकाणी बघितलेला आहे. बघा, बोलताना जर एखादा शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा, परंतु जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग.